अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने वाडिया पार्कच्या मैदानावर अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धेत मनपा अधिकारी कर्मचारी यांनी सहभागी होत क्रीडा क्षेत्रावरील आपलं प्रेम खेळाच्या माध्यमातून सिद्ध केलंय. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने वाडिया पार्क मैदानावर सुरू असलेल्या विविध क्रीडा स्पर्धेत मनपा अधिकारी कर्मचारी यांनी जीवाची बाजी लावत आपल्या आवडीच्या खेळाच्या स्पर्धेत सहभागी होत क्रीडा क्षेत्रावरील आपलं प्रेम खेळाच्या माध्यमातून सिद्ध केलं. कर्मचारी महिला खेळाडूंनी देखील गोळाफेक, धावणे, बुद्धिबळ यांसारख्या विविध क्रीडा स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत खेळाचा आनंद घेतला. तर अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे यांनी देखील विविध खेळात सहभाग घेत यश संपादन केलंय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.